प्रणाम. प्राध्यापक दयानंद नेने माझ्या बाजूला बसलेले आहेत. याचाच अर्थ तुम्ही निश्चितपणे समजला असाल की आज अशी काहीतरी पुराव्यानिशी शाबित अशी माहिती आणि तीही खळबळजनक स्फोटक अशी आपल्याला मिळणार आहे. खरं आहे तुमचं, कारण आम्ही जो विषय घेतलेला आहे तोच असा आहे की तो तुमच्या मनामध्ये सगळ्यांच्या प्रश्नरूपाने कधीपासून आहे. मला जे मित्र भेटतात किंवा सोशल मीडियावर मी जे बघतो त्या पोस्टमध्ये, फेसबुक पोस्टमध्ये पण मी या विषयाची चर्चा दिसते मला. सामान्य जे लोक आहेत त्यांना असं वाटतं की अरे तुम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहात, तुमच्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, संघाच्या अंतर्गत असलेल्या विविध पोट संघटना या सगळ्या आता तुम्हाला वारंवार सांगतायत की अरे मुसलमानाची रिक्षा असेल तरी घेऊ नका, त्याच्या डिलिव्हरी घेऊ नका, त्याच्या कुठल्याही याच्यात संबंध ठेवू नका. एक सोशल बायकॉट, सामाजिक बहिष्कार हा संघाच्याच वेगवेगळ्या माध्यमातून प्रसारित केला जातोय की मुसलमानांशी संबंधच ठेवू नका. दुसरी गोष्ट अशी की मुसलमानांवर लक्ष ठेवा. तिसरी गोष्ट अशी की त्यांच्याशी रोटीबेटी व्यवहार सुद्धा अजिबात करू नका. किंबहुना याच्यावरून दंगलीपर्यंत प्रकरणं जात आहेत. अशा तऱ्हेचे काही जर कुठेतरी आंतरधर्मीय विवाहाचे विषय जर निघाले तर तो तिथपर्यंत जातोय. आणि त्या पार्श्वभूमीवर मला बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की प्राध्यापक दयानंद नेने यांची दोन वैशिष्ट्ये आहेत. ते एक अलिप्ततेने विश्लेषण करतात, तितकंच त्यांना भाजपच्या अंतर्गत मान सन्मान आहे. पद त्यांनी जाणीवपूर्वक घेतलेलं नाहीये, पण मान सन्मान खूप आहे आणि अंतर्गत अभ्यास खूप आहे. प्रत्यंत प्रत्येक मोठ्या मोठ्या लोकांशी त्यांचे संबंध आहेत. म्हणजे मी आता दोन किस्से परवा तुम्हाला सांगितले की दोन विषयांची मी त्यांच्या चर्चा केली, त्यांनी डायरेक्ट अमित शहा आणि मोदींना ते पोचतील त्यांचे पत्र अशी व्यवस्था केली आणि सरकारी त्या पद्धतीने निर्देश निघाले. एक मीडियाच्या संदर्भात निघाला आणि दुसरा पण आणखीन एक मी उल्लेख केला होता, काय दुसरा एक आपला एजाज खानच्या संदर्भामधले, तर ते सगळे म्हणजे थेट मोदी शहा ज्यांची दखल घेतात असे दयानंद नेने, माझं भाग्य की माझ्याबरोबर आहेत.
त्या एजाज खानच्या.
आज मी त्याला दिलेला विषय सुद्धा तसा थोडासा तुमच्या मनातला आहे पण खळबळजनक आहे आणि ते बिनधास्त बोलणार आहेत आणि त्याच्या मागे त्या नेत्यांची काय भूमिका असेल हेही सांगणार आहेत. आणि माझा आजचा विषय आहे की हिंदुत्ववादी भारतीय जनता पक्ष नेत्यांचे मुस्लिम नातेवाईक, मग त्यात सुना आल्या, त्याच्यामध्ये जावई आले, सगळे आले. तर आमचं वैशिष्ट्य आहे आम्ही नावानिशी बोलतो, आम्ही एक आहे तो आहे वगैरे असं काही नसतं. आणि नेने सर पण त्या बाबतीमध्ये परखड आहेत. तर नेने सर, विषय मी तुमच्यावर सोपवलेला आहे आता की का आणि किती आणि कोण.
<clears throat> Thatte साहेब, गेल्या दहा बारा वर्षात म्हणजे खास करून दोन हजार चौदा नंतर आपल्या देशात सर्वात जास्त प्रचलित शब्द, सगळ्यात जास्त वापरला जाणारा शब्द हा लव्ह जिहाद आहे.
हो.
आणि लव्ह जिहाद म्हणजे काय हे आपण थोडं समजून घेतलं पाहिजे थोडक्यात. तर मुसलमान मुलांनी जाणीवपूर्वक हिंदू मुलींना टार्गेट करून त्यांच्याशी जवळीक निर्माण करून मग ती आपली मुस्लिम आयडेंटिटी लपवून असेल, खोटं हिंदू नाव धारण करून असेल आणि त्या मुलीला आपल्या पाशामध्ये फसवून तिच्याशी विवाह करायचा किंवा शरीर संबंध ठेवायचे. त्यानंतर ती मुलगी प्रेग्नंट झाली आणि तिला मुलं झाली की मग तिला वाऱ्यावर सोडून द्यायचं आणि झालं त्या मुलांना ती माझी मुलं आहेत म्हणून घेऊन जायचं. यामध्ये आणखीनही भीषण गोष्टी घडल्या आहेत, जशा श्रद्धा वाळकरची जी केस होती की त्या मुलांनी तिच्याशी संबंध ठेवले आणि नंतर त्यांच्यामध्ये काहीतरी फाटाफूट झाल्यानंतर किंवा मतभेद आल्यानंतर चक्क तिला मारून टाकली, तिच्या देहाचे सदतीस तुकडे करून ते फ्रीजमध्ये ठेवलेले होते त्यांनी. मग इतक्या भीषण या गोष्टी
हो.
पण घडलेल्या आहेत आपल्या देशात. आणि स्वाभाविकपणे विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, असे जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी ह्याच्याविरुद्ध मोठी मोहीम उघडली आहे गेली दहा वर्ष वर्ष.
नितेश राणेंनी पण उघडली लव जिहाद आधीपासून.
नितेश राणेंनी हल्ली उघडली आहे, पण ह्या दोघांनी खूप आधीपासून दहा बारा वर्षापासून उघडली आहे. आणि खास करून उत्तर प्रदेशामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जवळजवळ दहा हजार केसेस अशा त्यांनी पुराव्यासहित पकडल्या आणि अनेक ठिकाणी त्या मुलींना परत हिंदू करून घेतलं किंवा जिथे त्यांना ते जमलं नाही तिथे त्यांनी अक्षरशः ठोकशाही म्हणा किंवा अशा पद्धतीने त्या मुलांना मारलं त्या ह्यांनी. त्याच्या पुढे जाऊन आता योगी सरकारने तर लव जिहाद विरुद्ध कायदा उत्तर प्रदेशामध्ये पारित केला आहे.
हो.
आणि जर का कुठचा मुलगा एखाद्या हिंदू मुलीशी, मुसलमान मुलगा हिंदू मुलीशी लग्न करत असेल तर पोलीस स्टेशनामध्ये जाऊन पोलीस त्यांची चौकशी करतात आणि ती मुलगी स्वतःच्या इच्छेप्रमाणे लग्न करतेय का तिच्यावरती फोर्स केलं जातंय ह्याची शहनिशा केली जाते. आणि जर का त्या मुलींनी चुकून सांगितलं की माझ्यावरती फोर्स केला जातोय तर त्याला सरळ उचलून तुरुंगात टाकून देतात. तर ही अशी मोहीम गेली दहा बारा वर्ष जोरात चालली आपल्या देशामध्ये. आता ही मोहीम सुरू झाल्यानंतर स्वाभाविकपणे त्याची रिॲक्शन कुठून तरी ते येणार. तर गेल्या एक सात आठ वर्षापासून आधी कुरबुर, नंतर सोशल मीडियामध्ये त्याच्या बातम्या आणि नंतर मग डायरेक्ट आरोप प्रत्यारोप असे सुरू झाले की भारतीय जनता पार्टी किंवा विश्व हिंदू परिषद किंवा संघ परिवार किंवा त्यांच्या संघटना या एका बाजूला आम्ही हिंदुत्ववादी संघटना आहोत असं स्वतःला म्हण म्हणतात, लव जिहादला विरोध करतात, त्याच्याविरुद्ध कायदा करतात, पण त्यांचेच नेते अगदी शीर्ष नेतृत्वापासून खालपर्यंत त्यांचे अनेक नेते आहेत ज्यांनी त्यांच्या सुना, जावया, जावई वगैरे जे कोणी असतील ते मुस्लिम केलेले आहेत.
आणि लव जिहादला विरोध करतात.
आणि त्यामध्ये प्रामुख्याने नावं आली ती लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, सुब्रमण्यम स्वामी.
सर, प्रत्येकाचं कोण कोण काय ते पण सांगा म्हणजे.
मी ते एक एक नंतर सांगतो.
बरं, ठीक आहे, ठीक.
लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, सुब्रमण्यम स्वामी, प्रवीण तोगाडिया, आत्ताचे लोकसभेचे स्पीकर ओम बिर्ला, दिल्लीतला प्रखर हिंदुत्ववादी नेता कपिल मिश्रा किंवा अगदी मोहन भागवतांपर्यंत सुद्धा लोक पोचले. मी अगदी मेन मेन नावं तुम्हाला ही आता सांगतोय की म्हणे ह्यांचे कोणतरी नातेवाईक.
बापरे, सगळे सगळे बॉम्ब आहेत.
हां, आणि म्हणून मग आम्ही ठरवलं की यामध्ये आता काहीतरी शहनिशा केली पाहिजे, त्याला फॅक्ट चेक म्हणतात.
बापरे.
कारण की एक एक गोष्टी ज्या म्हणजे अगदी चवीनी चघळल्या जायच्या विरोधकांमध्ये खास करून, तर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम त्यांनी सांगितलं की हे काय आहे ते आपण म्हटलं बघितलं पाहिजे. म्हणून आम्ही प्रत्येकाचा फॅक्ट चेक केला आणि जो आम्ही आज आपल्या पुढे मांडणार आहोत. सर्वात प्रथम लालकृष्ण अडवाणी, ज्यांनी राम जन्मभूमीची मोहीम सुरू केली, मंदिर वही बनाएंगे, रथयात्रा त्यांनी सुरू केली सोमनाथ ते अयोध्या.
रथयात्रा,
तर पहिला त्यांच्या विरुद्ध लोक कुजबुजायला लागली की त्यांची मुलगी प्रतिभा हिने अल्ताफ हुसेन नावाच्या एका माणसाशी लग्न केलंय. तर त्याचा आम्ही फॅक्ट चेक केला आणि ॲक्च्युली मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी पहिल्यांदा हे वाचलं तेव्हा मला थोडासा धक्का बसला, कारण की त्या अयोध्येची जी मोहीम होती तेव्हा पर पर्टिक्युलर त्या दशकामध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये बऱ्यापैकी मी खूप बऱ्यापैकी ॲक्टिव्ह होतो आणि ह्या सगळ्या नेत्यांची, अडवाणीजी, अटलजी ह्या सर्वांच्या बरोबर काही ना काही कारणांनी संबंध आलेले होते माझे. आणि त्यावेळेला आम्ही प्रतिभा अडवाणी ज्या आहेत त्यांना अनेकदा भेटलेलो पण होतो. तर मला आश्चर्य वाटलं की हे असं कधी झालं आणि त्यांनी कधी लग्न केलं. कारण की मला आठवतंय प्रतिभा अडवाणींचं लग्न एक अहमदाबादचा कैलाश थडानी नावाचा गृहस्थ होता, सिंधी गृहस्थ, तर त्याच्याशी झालेलं होतं. ते काही वर्ष टिकलं आणि प्रतिभा अडवाणी या अतिशय इंडिपेंडंट माइंडेड स्वभावाच्या अशा महिला आहेत, त्या जर्नलिस्ट होत्या, सुशिक्षित आहेत. तर दुर्दैवाने त्यांचं काय ते जमलं नाही आणि त्यांच्यामध्ये मग ते एकमेकांपासून दूर गेले. पण हेच सत्य आहे की त्यांचं लग्न कैलाश थडानी नावाच्या एका अहमदाबादच्या व्यावसायिकाशी झालेलं होतं.
तो हिंदू होता.
तो हिंदू होता, सिंधी होता, हिंदू होता आणि अल्ताफ हुसेन नावाच्या माणसाशी लग्न झालं ही केवळ केवळ अफवा होती असं. आणि तिचं लग्न त्यांच्याशी झालेलं नाही.
ओ
सध्या त्याच्याशी फारकत घेतल्यापासून, थडानीशी फारकत घेतल्यापासून प्रतिभा अडवाणी आता आपले वय वडील वयोवृद्ध झालेले आहेत, आपली आई नाही आता ह्या जगामध्ये, तर त्यांची ती काळजी घेते आणि अजूनपर्यंत ती त्यांच्याच बरोबर आहे. त्यामुळे हे धादांत धादांत खोट,
सर, हा एक सुखद धक्का आहे, कारण अडवाणींचं नाव तर एवढ्या सोशल मीडियामध्ये आलेलं आहे.
म्हणून ते स्पष्ट करणं अतिशय गरजेचं होतं.
बाप रे बाप बाप बाप.
वा वा.
दुसरी गोष्ट, मुरली मनोहर जोशी ते सुद्धा एकता यात्रा त्यांनी अडवाणींच्या यात- रथयात्रेनंतर काढली होती कन्याकुमारी ते श्रीनगर, आणि सव्वीस जानेवारीला त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये श्रीनगरमध्ये लाल चौकामध्ये झेंडा फडकवला होता.
हम्म. झेंडा फडकवला.
तर असं आलं की त्यांची मुलगी रेणू हिचं एक शहनवाज हुसेन नावाच्या माणसाशी लग्न झालंय, म्हणून अशी एक मध्ये अफवा सोशल मीडियावर हा नावासकट ते आलेलं होतं.
नाही, सोशल मीडियावर नावच येत होतं.
आता त्याची शहानिशा केल्यानंतर असं दिसलं की मुरली मनोहर जोशी यांना दोन कन्या आहेत. एकीचं नाव आहे प्रियंवदा आणि दुसरीचं नाव आहे निवेदिता, आणि त्यांना रेणू नावाची कन्याच नाही. आणि ह्या दोघी ज्या आहेत त्या दोघींची लग्न हिंदू लोक म्हणजे पुरुषांची झालेली आहेत. त्यांचं लग्न कुठल्याही मुस त्यांच्या कुठच्याही कन्याचं लग्न मुसलमानाशी झालेलं नाही आहे. आता हे मग ही अफवा आली कशी, तर आपल्याला आठवत असेल शहनवाज हुसेन म्हणून एक भारतीय जनता पार्टीचे युवा म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चाचे नेते होते, अध्यक्ष होते आणि ते पुढे मंत्री पण होते केंद्रामध्ये.
अध्यक्ष होते.
तर ते आणि त्यांची पत्नी रेणू जी हिंदू आहे आणि त्यांचं ते कॉलेजमध्ये असल्यापासून एकमेकांवर प्रेम होतं, त्यांनी लग्न केलं आणि एका लग्न समारंभामध्ये रेणू आणि शहनवाज हुसेन आलेले होते आणि भारतीय जनता पार्टी चे जे नेतेगण असतात ते एकमेकांना परिवारासारखे समजतात आणि त्यांचे संबंध हा मंत्रिमंडळात होते, त्यांचे सहकारी होते, त्यामुळे ते ते आल्यावर अतिशय एकमेकांशी जमून ते तिकडे वागत होते त्या लग्न समारंभामध्ये.
ते हा नाही, आणि हे स्वतः ह्याच्यात होतेच भाजपत, त्यामुळे. हो हो हो
आणि त्यावेळेला मुरली मनोहर जोशींनी शहनवाज हुसेनच्या बद्दल कोणाशी तरी बोलताना ये तो मेरा बेटे जैसा है म्हणून सांगितलं.
हो
तर तिथून मीडियाने ते उचललं आणि ते असं पसरवून टाकलं की हा यांचा जावई आहे, ही मुलगी त्यांची रेणू आहे आणि मुसलमानाशी लग्न केलंय.
हो अरे बापरे सर, तुम्ही आज मला काय म्हणतात त्याला उलटेच धक्के, जबरदस्त.
तर तिसरं,
आणि कोणी कुठे सांगितलं नाही, पहिल्यांदा येत आहे, पहिल्यांदा मला वाटतं मीडियामध्ये ही गोष्ट येते या पद्धतीने सर.
बरोबर, तिसरं
हा
सुब्रमण्यम स्वामी यांची कन्या, म्हणजे सुब्रमण्यम स्वामी पण तुम्हाला माहिती आहे आणीबाणीच्या काळातले हिरो होते, म्हणजे ते पळून गेले होते, वेशभाषून हा भाषण करून पळून गेले होते.
हो, संसदेत येऊन सही करून पळून गेले.
हा, आणि त्यांना तर सध्या एक लूज कॅनन म्हणतात की सुब्रमण्यम स्वामी ज्यांच्या राशीमध्ये घुसतील त्या माणसाची कारकीर्द संपली असं म्हणून ते फेमस आहेत.
सध्या सोनिया राहुलच्या मागे आहेत.
सध्या सोनियाच्या आणि राहुलच्या मागे आहेत ते. तर त्यांची मुलगी सुहासिनी हिचं नदीम हैदर नावाच्या एका माणसाशी लग्न झालंय अशी बातमी आहे होती. तो न ती बातमीची आम्ही सहजनिशा केल्यानंतर कळलं की ही बातमी खरी आहे.
की सुब्रमण्यम स्वामी यांची कन्या सुहासिनी हिनी नदीम हैदर या माणसाशी लग्न केलेलं आहे आणि तो सलमान हैदर नावाचे आपले डिप्लोमॅट होते, भारतीय हाय कमिशन राजदूत होते, तर त्यांचा तो मुलगा आहे आणि त्याच्याशी त्यांनी लग्न केलेलं आहे.
राजदूत.
त्याची आणखीन थोडी शहनिशा झाल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या दोघांची जी लग्न होती, त्यांचं लव्ह मॅरेज आहे दोघांचं, तर त्यांनी जे लग्न केलं ते दोन्ही पद्धतीने केलं, एक मुसलमान पद्धतीने केलं, एक हिंदू पद्धतीने केलं.
ओके.
आणि सुहासिनी हैदर ही सुद्धा एक जर्नलिस्ट आहे, अतिशय इंडिपेंडंट माइंडेड महिला आहे. ती अद्यापही हिंदू धर्मच पाळते आणि तो त्याचा धर्म पाळतो आणि त्यांनी त्या पद्धतीने आपल्या आयुष्य ते जगतायत. पण ही मात्र बातमी खरी आहे की सुहासिनी हैदर म्हणजे सुब्रमण्यम स्वामी यांची मुलगी आहे, तिने एका मुसलमान माणसाशी लग्न केलेलं आहे. चौथं, जी बातमी अतिशय खळबळ, मी तर उडलो ती बातमी ऐकून, साधारणपणे दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यान कळली होती की परमपूज्य मोहनराव भागवत यांची म्हणे एक पुतणी आहे उर्मिला आणि तिने एका मुसलमान लोका माणसाशी लग्न केलं आहे, त्याचं नाव आहे मोहसिन अख्तर, अशी बातमी आली. तर मग कुतूहला खातर आणि थोडा धक्का बसल्यामुळे थोडीशी माहिती त्याची घेतल्यानंतर कळलं की ही बातमी धादांत खोटी आहे.
हो हो हो
मुळात मोहनराव भागवतांना उर्मिला नावाची कोणी पुतणीच नाही आहे आणि मग ते मोहसिन अख्तरशी लग्न वगैरे हे
सर, हा अक्षरशः क्रांतिकारी व्हिडिओ आहे. याचं कारण हे इतकं सोशल मीडियावर हॅमर झालेलं आहे, यांचे मुसलमान मुसलमान नातेवाईक आहे, जावई नाव आहे, अरे बाप रे, हे फॅक्ट चेक कुणीच केलं नव्हतं, हे फक्त डॉक्टर नेनेच करू शकतात.
म्हणून म्हणतो की हे सांगणं गरजेचं आहे. तुम्ही हा विषय ऍक्च्युली आज निवडला त्याबद्दल तुमचे आभार मानायला पाहिजेत.
म्हणून सगळीकडे बघतोय मी चर्चा
हां, बरोबर. अच्छा, त्यानंतर आणखीन एक धक्कादायक म्हणजे अगदी दीड वर्षापूर्वी झालेला विवाह, ओम बिर्ला जे स्पीकर आहेत आपले लोकसभेचे, त्यांची मुलगी जी आहे अंजली, तिने म्हणे एका मुसलमान मुलाशी लग्न केलं राजानी नावाच्या, असं पूर्ण अफवा होती आणि एक फोटो सकट आलेलं होतं.
या हो, सगळीकडे आलं होतं. हो, फोटो सकट.
आता त्याची पण शहनिशा केली, कारण की त्यांच्या विवाहाच्या स्वागत समारंभाना माझ्या ओळखीचे अनेक खासदार आमदार गेले होते, त्यांना बोलावणं होतं, मी त्यांच्याकडे पण चौकशी केली, मग लक्षात आलं की ही बातमी सुद्धा धादांत खोटी आहे. ओम बिर्लांची मुलगी अंजली हिचे जे पती आहेत ते एक सिंधी व्यावसायिक आहेत, त्यांचं नाव अनिश राजानी.
बापरे.
आता राजानी हे आडनाव मुसलमानांमध्ये सुद्धा असतं, सिंधी मुसलमान जे असतात त्यांच्यामध्ये असतं.
हो
तर त्या मीडियानी ते उचललं आणि त्यांना मुसलमान समजलं आणि ते पसरवली बातमी की यांचा जावई मुसलमान आहे म्हणून.
हो हो <laughs>
पण अनिश राजानी हे हिंदू आहेत आणि जो फोटो त्यांच्याबद्दल छापला गेला होता तो जवळजवळ दोन हजार सतरा सालचा एक फोटो होता. एक भलतीच अंजली नावाची एक हे होती, मुलगी होती, तर तिचा आणि तिच्या नवऱ्याचा कुठचा तरी एक फोटो कॉपी पेस्ट तो फोटो लावला आणि तो सगळीकडे व्हायरल झाला मोठ्या प्रमाणात, कारण की ओम बिर्लांचं नाव जोडलं गेलेलं होतं.
मुलगी होती. कॉपी पेस्ट करून. अरे बाप,
पण ती ती बातमी सुद्धा धादांत खोटी आहे. ओम बिर्ला यांची मुलगी अंजली हिचा जो नवरा आहे तो एक सिंधी व्यावसायिक आहे, त्याचं नाव अनिश राजानी. आता तुम्हाला आठवत असेल, चार वर्षापूर्वी दिल्लीमध्ये जी दंगल झाली होती, तर त्यावेळेला ती दंगल हिंदू मुसलमानांची दंगल होती आणि ज्या पद्धतीने मुसलमानांच्या अनेक लोकांची म्हणजे आपच्या काही आमदारांची वगैरे नावं आली, तर त्यात हिंदूंमधल्या कपिल मिश्रा नावाच्या बीजेपीच्या एका नेत्याचं नाव प्रकर्षाने पुढे आलं आणि त्यांनी म्हणे तो धमकावत होता पोलिसांना की ताबडतोब इकडे एका पर्टिक्युलर मोहल्ल्यामध्ये जे होते तिथे दंगल मोठ्या प्रमाणात नंतर पेटली की तुम्ही दहा मिनिटात इथे नाही आलात तर मग आम्ही सगळी परिस्थिती आमच्या हातात घेऊ आणि पुढे काय होईल आम्हाला माहीत नाही. तर आणि दिल्ली दिल्लीवरती त्याचे आरोपपत्र ठेवलं गेलं, त्यात कपिल मिश्राचं नाव मोठ्या प्रमाणात होतं. तर त्याच्याबद्दल असं लक्षात आलं, लोकांनी हे पसरवलेली बातमी की त्याची जी बहीण आहे तर तिने एक शहाजाद अली नावाच्या माणसाशी, मुसलमानाशी लग्न केलंय, शहाजाद अली नावाच्या ह्याच्या.
शहाजाद अली. हा,
आता हे प्रकरण पण खूप पेटलं. शेवटी कपिल मिश्रांनी मीडियामध्ये येऊन एक प्रेस नोट काढली होती की मला दोन बहिणी, तीन बहिणी आहेत, माझ्या त्यातल्या दोन बहिणी ज्या आहेत त्यांची लग्न झालेली आहेत, त्या हिंदू मुलांशी लग्न झालेली आहेत, तिसरी बहीण माझी अजूनही शिकतीये, त्यामुळे ही अफवा अतिशय खोटी आहे की माझ्या बहिणीचं लग्न एका मुसलमानाशी झालेलं आहे म्हणून.
हे एक नॅरेटिव्ह मुद्दाम सेट करतायत की हे हिंदुत्ववादी नेते आहेत आणि बघा त्यांचेच नातेवाईक मुसलमान आहे.
हा मुद्दामून एक नॅरेटिव्ह सेट करतायत, बरोबर, मुसलमानांशी लग्न करतायत.
पण मी पण फसलो होतो त्याला. आज तुम्हाला हा विषय देताना हा विषय देताना मला तेच पाहिजे होतं की असे जे लोक आहेत ते एक्सपोज झाले पाहिजे.
आणखीन एक तुम्हाला सांगतो,
उलट झालंय की मीडिया एक्सपोज झालाय.
आणखीन एक तुम्हाला सांगतो, प्रवीण तोगाडिया म्हणजे हिंदू, म्हणजे गुजरातमधले मोठे हिंदू नेते होते, तर त्यांच्याबद्दल पण असं आलं की त्यांची एक बहीण आहे, तिची मुलगी जी होती तिचं मुसलमानाशी लग्न झालं.
हो हो.
नंतर लक्षात आलं की ही पण बातमी खोटी आहे, त्या बहिणीचं जी मुलगी होती तिचं लग्न एका हिंदू माणसाशी झालेलं आहे आणि ती तिचा संसार सुखात करत आहे. मग ती पण प्रवीण तोगाडिया यांची बातमी पण धादांत खोटी होती. आता काही गोष्टी अशा आहेत की हे पहा, जग बदललंय. पूर्वी हे खूप लोक पाळायचे की हिंदूंनी हिंदूंच्या मुली मुलाशी लग्न करायचं, मुसलमानांनी मुसल हल्ली जग ओपन झालंय, सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम आहे, एकमेकांची ओळखी वाढतात त्याच्यावरती ऑनलाईन, आणि प्रेम जमू शकतं आणि हे होऊ शकतं. तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची पण अनेक नेत्यांची आंतरजातीय असे किंवा आंतरधार्मिक विवाह झालेले आहेत. त्यातले मी नावं सांगतो तुम्हाला अगदी. मुख्तार अंबा अब्बास नक्वी हे आपले मिनिस्टर होते केंद्रातले आणि भारतीय जनता पार्टीचे उत्तर प्रदेशामधले एक मोठे मुसलमान नेते होते.
हो.
तर त्यांची पत्नी जी आहे ती संघ परिवारामध्येच कार्यरत असलेली एक सीमा नावाची मुलगी होती, तर ही ती हिंदू आहे आणि तिच्याशी लग्न झालेलं आहे. ती आता आपलं नाव सीमा नक्वी लावते. तिने आपला धर्म पाळला आहे, ते आपले धर्म आपला धर्म पाळत आहेत आणि त्यांचा सुख सुखाने संस्कार संसार चालू आहे.
रामलाल म्हणून भारतीय जनता म्हणजे संघाचे एक मोठे हे आहेत, काय म्हणतो आपण त्याला, स्वयंसेवक पदाधिकारी होते. नंतर ते भारतीय जनता पार्टीचे संघटन मंत्री होते, अखिल भारतीय संघटन मंत्री. त्यांची भाची हिचं सुद्धा एका भारतीय जनता पार्टीच्या मायनॉरिटी सेलचा एक कार्यकर्ता जो होता तर त्याच्याशी तिने लग्न केलेलं आहे. जे वास्तव आहे, तिचं लग्न त्याच्याशी झालेलं आहे.
पण ते लोक भाजपतच कार्यरत दिसत आहेत.
ते भाजपातच कार्यरत आहेत.
हां.
नंतर शहानवाज हुसेनचं मी तुम्हाला सांगितलं, रेणू नावाची त्याची जी पत्नी होती, तर त्यांचं कॉलेजपासून प्रेम होतं. बिहारचे माजी उप उपमुख्यमंत्री सुशील कुमार मोदी हे आमचे विद्यार्थी परिषदेचे फार मोठे आमचे कार्यकर्ते, माझे आमचे गुरु होते.
हो.
मी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम केलं आहे. तर त्यांची पत्नी ही ख्रिश्चन धर्मीय होती आणि त्यांना दोन मुलं आहेत, पण तिन्ही आणि आपल्या तिच्या दोन्ही मुलांना राजकारणापासून कोसो दूर ठेवलेलं आहे. जेव्हा हे राजकारणात ॲक्टिव्ह होते, आता बिचारे वारलेत, तर त्यांना कधीही तिने राजकारणाच्या जवळ येऊन दिली नाही, ती लांब आहे. पण ती एक आंतरजाती आंतरधार्मिक हा विवाह होता. आणि सगळ्यात मोठं सिकंदर बख्त म्हणून एक अटलजींच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री होते, दिल्लीतून निवडून आले होते.
हो, आठवतं मला. हो, दिल्लीतून निवडून आले होते,
आणि ते त्यावेळेला भारतीय जनता पार्टीकडे मुसलमान कॅन्डिडेट नसताना हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि निवडून आले भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती, केंद्रीय मंत्री झाले, इंडस्ट्रीज मिनिस्टर होते अटलजींच्या याच्यामध्ये.
मंत्री पण झाले.
तर त्यांची पत्नी राज शर्मा म्हणून होती, ती हिंदू आहे आणि त्यांचे दोन मुलं, ते दोन्ही धर्म पाळतात.
अच्छा.
पत्नी अजूनही आपला धर्म पाळते, सिकंदर बख्त त्यांचा धर्म पाळतात. तर ही काही लोक जी आहेत रामा जी टॉप लिडरशिप आपण भाजपाची म्हणतो,
आणि जो चर्चेचा अगदी खळबळजनक विषय आहे.
खळबळ झालेला होता. तर काय ज्या बातम्या कोणाच्या बाबतीत खोट्या होत्या आणि जिथे खऱ्या आहेत त्या काय खऱ्या आहेत अशा मी आता मांडल्या. अजून जे लोअर रंगचे लीडर्स आहेत त्यांच्या मी आता सांगत बसत नाही, कारण की व्हिडिओ उगीच फार मोठा होईल.
फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक. नाही, हे पहिले जे तुम्ही गौप्यस्फोट केले की ते काय नाहीच, अस्तित्वातच नाही अशा गोष्टींबाबत फार मोठ्या लोकांवर आरोप केले गेले आहेत.
पण हे ही वस्तुस्थिती आहे. बरोबर.
मित्रांनो, याच्यापेक्षा अधिक खळबळजनक गौप्यस्फोटात्मक असा कुठलाही व्हिडिओ मला नाही वाटत की आता या क्षणाला सोशल मीडियामध्ये आहे. आणि सर, हे सगळं फॅक्टचेक हा तुमचा विषयच आहे, मी बघितलं. तुम्हाला कुठली गोष्ट सांगितली की तुम्ही ती मुळात खरोखर कशी आहे हे नेहमी सांगता. आणि आजचा तुमचा हा गौप्यस्फोट तर सगळ्या देशामध्ये निम्या भाषेत करूया आपण, हा हिंदीत पण करूया आपण आणि सगळीकडे पाठवूया. मित्रांनो, धन्यवाद आणि तुमचेही आभार.